नमस्कार मित्रांनो, कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा हा त्या व्हिडिओ रिलेटेड हा व्हिडिओ घेऊन आली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग आहे आणि नक्कीच तुम्हाला यातून चांगली माहिती मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो बघा, म्हणजे तुम्ही रिलेशनमध्ये आहात किंवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहात तेव्हा तुमच्या जी एफने तुम्हाला सांगितलं उद्या माझ्या आईचा वाढदिवस आहे. तर मित्रांनो तुम्ही हां ओके ठीक आहे असं न बोलता अरे वा किती छान आहे, माझ्याकडून पण त्यांना शुभेच्छा सांग. मित्रांनो चल मग तुझ्या आईसाठी आपण काहीतरी गिफ्ट घेऊया, किंवा मग अरे काल तुझ्या भावाचा वाढदिवस होता ना, मग तू काही गिफ्ट दिलंस का, चल मग आपण काहीतरी त्याच्यासाठी गिफ्ट घेऊया. मग तिच्या आईसाठी हे कर ते कर, तिच्या आईसाठी एखादं औषध सजेस्ट कर. मित्रांनो त्यातून तिला काय वाटतं, वा हा किती का केअरिंग आहे, हा माझ्या घरच्यांसाठी किती करतोय. या बेसिक बेसिक गोष्टी आहेत आणि तुम्ही तिच्या फॅमिलीची काळजी घेताय, तिच्या फॅमिलीसाठी एफर्ट्स दाखवताय. जेव्हा हे तिला जाणवेल ना तेव्हा वो कभी आपको छोड के जाएगी नहीं बॉस. तुमचे हे एफर्ट्स फक्त तिच्यासाठी नसावेत तर ते तिच्या फॅमिलीसाठी पण असावेत. मग तीही तुमच्या फॅमिलीसाठी तेवढेच एफर्ट्स घेईल. तुझी आई कशी आहे, बरी आहे का रे, मग मी आज हे बनवलं तुझ्या आईसाठी घेऊन जा. तुम्हाला आज या बारीक सारीक गोष्टींमधील बदल जाणवतील. तुम्ही तिच्या फॅमिलीसाठी एफर्ट्स घ्या, ती पण तुमच्या फॅमिलीसाठी एफर्ट्स घेईल, उलट जास्त घेईल, कारण बी अजून लग्न झालेलं नाही आहे आणि तरीसुद्धा हा माझ्या फॅमिलीसाठी इतकं करतोय, मग किती छान आहे हा मुलगा, किती गोड आहे, मग ती तुम्हाला कधीच सोडणार नाही. आता पुढचं पॉईंट म्हणजे अनएक्सपेक्टेड फोरहेड किस. तुम्ही अशी छान गप्पा मारताय आणि तुम्हाला जाण्याची वेळ आली आहे एकमेकांपासून दूर. तर मित्रांनो किंवा मग तुम्ही तुम्हाला एखादं तिचं वाक्य आवडलं आणि छान तुमचं मन तिच्यावरती भरून आलं प्रेमाने, तर मित्रांनो तुम्हाला तिचे लाड करावेसे वाटतात. तुम्हाला असं आतून वाटते हा मच मी किती लकी आहे माझ्या आयुष्यात ही आहे, किंवा असंच तुम्हाला तिचा लाड करावासा वाटतोय, तर तेव्हा मात्र तुम्ही फोरहेड किस घेतलं ते मुलींना खूप खूप आवडतं. फोरहेडचा अर्थ, फोरहेड किसचा अर्थ काय असतो तर हा माझी किती काळजी घेतोय. मित्रांनो फोरहेड किस म्हणजे दिल से दिल का वाला प्यार, कारण तो ते शारीरिक प्रेमापेक्षा थोडं वेगळं असतं. तर यामध्ये काळजी असते, रिस्पेक्ट असते, ते काय म्हणतात हे रिस्पेक्टवालं प्रेम असतं, तर ते मुलींना खूप आवडतं. ते बऱ्याच वेळा पब्लिकमध्ये काही जण करतात आणि ऑब्व्हियसली ते चुकीचं पण आहे. साईड हग केलं तरी मुलींना ते खूप छान वाटतं. आता मित्रांनो आपण आता ह्या पॉईंटमध्ये पाहणार आहोत तर भांडणं सगळ्यांमध्येच होतात, असा कोणतंच रिलेशन नाही ज्यामध्ये भांडणं होत नाहीत. प्रेमाने सुद्धा भांडणं होतात, म्हणजे का तू मला मेसेज केला नाही, का तुझं माझ्यावर प्रेमच नाही का, असं सुद्धा. मुलींचं जे प्रेम असतं त्यांना ते ऐकायला खूप आवडतं. म्हणजेच त्यांचं असं असतं की अटेन्शन दे, माझ्यावर प्रेम आहे हे व्यक्त कर, हे मुलींना मात्र खूप आवडतं. आता त्यातलीच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती ओरडते, ती चिडतीये, म्हणजे तुम्हाला पण लगेच चिडायचं नाही आहे. तुम्हाला माहिती आहे ना तिच्या मनात तसं काही नाही, पण हे उगाचच भांडते, तो it's okay. किंवा तुम्ही भांडलाही आणि गेलात आपापल्या घरी तरी एक क्यूटसा तिला मेसेज करायचा, I hate fighting. मग तिला पण चांगलं वाटेल, हां ह्यानं मला मेसेज केला, उगाचच मी भांडले, किती क्यूट आहे हा, किती छान आहे. तर नका भांडू, कारण मुल मुलींचे मूड स्विंग खूप होत असतात. त्या उगाचच भांडणं करतात त्यांना त्यांना अटेन्शन हवं असतं आणि त्या अटेन्शनसाठी काहीही करतात. आणि जे अटेन्शन तुमच्याकडून मिळत नसेल ना तर मग सुरू होतं, तुझं प्रेमच नाही आहे, तुझं माझ्याकडे लक्षच नाही आहे, वॉटेवर असं. बाकीचे बघ किती प्रेम करतात. तर जे मुलींचे जे भांडणं जे असतं किंवा जे बोलतात त्या ती त्यांची लव लँग्वेज असते. पण मुळात सगळ्याच मुली अशा असतात ते असं देखील नसतं. तर काही जणींना नाही आवडत हे सगळं. तुमची गर्लफ्रेंड कशी आहे ते तुम्ही ठरवा, तिला कसं हवं आहे. माझ्या मते तर प्रेमात पडलेली प्रत्येकच मुलीला अटेन्शन हवं असतं. नाही मिळालं तर ती चिडचिड करते. तुम्हाला असं वाटेल ती पूर्वी अशी नव्हती तर आता अशी का वागते, तर आता ती तुमच्या डीपली प्रेमात आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आता लास्ट पॉईंट मित्रांनो, जेव्हा आता तुम्ही वॉक करताय ती तर जेव्हा तुम्ही चालता तेव्हा तिला सेफ सेफ साईडला नेणं महत्त्वाचं आहे. से तुम्ही जेव्हा चालता तेव्हा तिला तुम्ही वाहनाच्या साईडने तर त्या साईडनं न घेता सेफ साईडनं तिला चालवावं. आता हे जास्त फार फार काही अवघड नाही आहे. यातल्या बेसिक बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवायच्यात. आता बाकीच्या पण म्हणजे काकी, मावशी, मामी ज्या इतर कोणीही स्त्री असेल त्यांनाही छान वाटतं जेव्हा तुम्ही चालताना किंवा वॉक करताना. कोणाला छान नाही वाटणार, सगळ्यांना आवडतं. सगळ्यांना असं वाटेल किती छान आहे हा, किती क्यूट आहे हा मुलगा, किती काळजी करतोय हा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही छान आहे असं ऐकण्यासाठी नव्हे तर हा खूप छान बदल आहे. प्रत्येकच मुलाने, पुरुषाने हे स्वतःमध्ये हा बदल घडवला पाहिजे. एक खरा जेन्युन माणूस म्हणून तुमची तिथे ओळख होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून अगदी धन्यवाद आणि असेच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि अशीच चॅनलशी कनेक्ट राहा. आपण पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.